थेट दर्शनाच्या नावाखाली पैसे घेतले पण दर्शन नाही, जाब विचारताच तुळजापुरात पुजाऱ्यांकडून भाविकांना बेदम मारहाण, गाड्याही फोडल्या. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या दरबारात भाविकांना पुजाऱ्याकडून बेदम मारहाण झाल्याची घटना घडली. पुजारी आणि त्यांच्या साथीदारांनी भाविकांच्या गाडीची तोडफोड केली आहे. आई तुळजाभवानीच्या दरबारातच पुजारी आणि एजंटांनी धुडगूस घातल्याने एकच खळबळ उडाली आहे. नाशिकचे राजेंद्र नरहारी पिंगटे हे आपले कुटुंबियांसह तुळजाभवानीच्या दर्शनास आले असता त्यांच्यासोबत हा प्रकार घडला. या प्रकरणी तुळजापूर पोलीस ठाण्यात एका पुजाऱ्यांसह पाच लोकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. थेट दर्शनाच्या नावाखाली भाविकांकडून पैसे घेऊन दर्शन झाले नसल्याने भाविकांकडून विचारणा करताच पुजाऱ्यांनी त्यांना मारहाण केल्याची घटना घडली आहे. पुजाऱ्यांनी भाविकांना बेदम मारहाण करून त्यांच्या चारचाकी वाहनाच्या काचा फोडल्याची घटना तीर्थक्षेत्र तुळजापुरात घडलेली आहे. नाशिक येथील भाविक कुटुंबियांसह तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी आले असता घाटशीळ रोडवर एका एजंटाने त्यांना सातशे एकावन्न रुपयात डायरेक्ट दर्शन देण्याचे आमिष दाखवले. तो एजंट त्यांना मंदिरात घेऊन गेला आणि दर्शन रांगेत उभे केले. नंतर त्या एजंटने पळ काढला. Bureau report, S B N Marathi, Dharashiv.